Kangana Ranaut आणि चिराग पासवान लग्न करणार का? कंगना राणावत आणि चिराग पासवान लवकरच विवाह सोहळ्यामध्ये अडकणार का? अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगताना दिसत आहेत. मुळात सुरुवातीच्या काळामध्ये चित्रपटसृष्टीमध्ये दोघांनी एकदाच एकाच वेळेस त्या ठिकाणी भारतीय बॉलिवूड चित्रपटसृष्टीमध्ये आगमन केलं. दोघांनी चित्रपटसृष्टीमध्ये आपलं नशीब आजमावल्यानंतर पहिल्यांदा चिराग पासवान हे राजकारणामध्ये आले. त्यांचे वडील आणि वडिलांचा राजकीय वारसा त्यांना लाभल्यामुळं त्यांनी आत्ता सध्या आपल्या पक्षाचे 5 खासदार संसदेमध्ये निवडून आणलेले आहेत. नरेंद्र मोदी यांच्या अत्यंत जवळचे आणि मानसपुत्र म्हणून चिराग पासवान यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर कंगना राणावत हिनं सुद्धा या 2024ची लोकसभा ही हिमाचल प्रदेशमधून निवडून येऊन त्या ठिकाणी लोकसभेमध्ये कंगना राणावत निवडून आलेली आहे. दोघेही एकामेकाचे अभिनंदन करत असताना एकामेकांची गळाभेटसुद्धा घेतल्याचे फोटो आपण सोशल मीडियावरती पाहिले. तसं पाहायला गेलं तर कंगना राणावत आणि चिराग पासवान यांचे अनेक किस्से अनेकदा बोलले जातात. दोघांच्याही प्रेमकथासुद्धा सांगितले जातात आणि त्यानंतर अनेक काळ उलटून गेल्यानंतर पुन्हा एकदा कंगना राणावत आणि चिराग पासवान कोणत्या ना कोणत्या कारणामधून एकत्र आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये कंगना राणावत हिनासुद्धा लग्न करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला चिराग पासवान हे सुद्धा अजून सिंगल आहेत आणि त्यामुळंच दोघांनाही एक चांगल्या पद्धतीचा योगायोग जुळून आल्यामुळं दोघेही रेशीमगाठी बांधणार का, दोघेही लग्न विवाह सोहळ्यामध्ये विवाह बंधनामध्ये अडकणार का, अशा पद्धतीच्या चर्चा भारतीय सोशल मीडियावरती आहेत. खरं बघायला गेलं तर चिराग पासवान हे बिहारमधून राजकारण करत असतात. सध्या बिहारच्या राजकीय प्रादेशिक राजकारणामध्ये सुद्धा अत्यंत लक्ष घालून ते चांगली मेहनत करत आहेत. भारताच्या युवक राजकारणामध्ये एक चांगला सक्षम चेहरा म्हणून चिराग पासवान पुढे येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला कंगना राणावत ही सुद्धा एक नावाजलेली प्रख्यात अभिनेत्री आहे. महिला एक चांगल्या पद्धतीची एम्पॉवरमेंट असेल, त्याचबरोबर एक कणखर महिला नेतृत्व म्हणून कंगना राणावत पुढे येत आहे आणि त्यामुळे दोघांच्या लग्नाच्या चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगत आहेत. परंतु सर्वस्वी निर्णय हे दोघे मिळूनच घेणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोघे मिळून लग्नाचा निर्णय घेतात की नाही हा येणारा काळच ठरवेल. परंतु सध्या मात्र सोशल मीडियावरती कमेंट्सने जोर धरला इतकाच नक्की.